दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. 13 फेब्रुवारी 2025 वार गुरुवार रोजी आहे गुरुप्रतिपदा आणि या दिवशी दत्त महाराजांची सेवा केल्यास विशेष कृपा प्राप्त होते. श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुसिंह सरस्वती महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. 13 फेब्रुवारी माघ शुक्ल प्रतिपदा गुरुप्रतिपदा म्हणून साजरी केली जाते. 13 फेब्रुवारीला वार गुरुवार गुरुप्रतिपदा पण आहे. गुरुप्रतिपदा हा दिवस श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा शल्यगमनाचा दिवस आहे. या दिवशी ते कर्दळीवनात गुप्त झाले होते. इसवी सन 1528ला महाराष्ट्रातल्या लाडकरंजा येथे श्री गुरुसिंह सरस्वती महाराजांचा जन्म झाला. आई अंबा भवानी आणि वडील माधव यांच्या पोटी नरसिंह सरस्वती महाराजांनी जन्म घेतला. जन्मताच ओंकार जपोनी मौन धरिया तुम्ही जना भगवान नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्म तेव्हा जन्मले तेव्हा ते रडले नाहीत, काही नाहीत. त्यांनी फक्त ओम या शब्दाचा उच्चार केला. त्यांनी 100 वर्ष भारत भ्रमण केले. त्यामध्ये ते 50 वर्ष श्री क्षेत्र गाणगापूर येथे होते. त्यांनी गाणगापूर येथे तीर्थक्षेत्र घडवले. आजही गाणगापूर येथे लाखो करोडो भाविक जातात, त्यांची मनोकामना पूर्ण होते. त्याचबरोबर वाडी नरसिंह औदुंबरही वास्तव्य करुनी तुम्ही जना भीमा अमरजा संगमी आले. गाणगापुरी गुरु तुम्ही जना तेच ते गाणगापूर तीर्थक्षेत्र स्थापन केले. त्यांच्यानंतर त्यांनी गुप्त होण्याचं ठरवलं. खरं तर गाणगापूरलाच गुप्त होणार होते, परंतु भक्ताबद्दलचे प्रेम आपुलकी पाहून कर्दळीवनात गुप्त झाले. जेव्हा ते कर्दळीवनात जाण्यास निघाले तेव्हा गाणगापुरीस त्यांनी त्यांच्या निर्गुण पादुका ठेवल्या, ज्या आजही भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. तो गुरु प्रतिपदेचा दिवस कसा साजरी करायचा तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम सकाळी लवकर उठून तुमचा उपवास असणार आहे. महाराजांची तशी सेवा करून सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत गुरुचरित्र ग्रंथातील 51वा आणि 52वा अध्याय पठण करायचा आहे. लक्षात घ्या, दुपारी 4च्या आत तुम्हाला या अध्यायाचे पठण करायचे आहे. सकाळी उठल्यावर तुमच्याकडे जो काही महाराजांचा फोटो, मूर्ती असेल किंवा दत्त महाराजांची तुमच्याकडे मूर्ती असेल तर पुरुष सूक्त म्हणून 16 वेळा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर ती मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून आपल्याला देवघरामध्ये स्थापन करून घ्यायची आहे. आपल्या दत्त महाराजांना जे काही फुले आवडतात ते तुम्ही त्यांना अर्पण करायचे आहे. त्यामध्ये त्यांना अतिप्रिय तुलसी, पारिजातक आणि बकुळा हे आहेत. तर ते तुम्हाला दत्त महाराजांना गुरु प्रतिपदे दिवशी फुले मनोभावे अर्पण करायचे आहेत. आता तुम्हाला जे भेटेल तेही तुम्ही फुल अर्पण करू शकता किंवा चाफा भेटला तरीही चाफा अर्पण करू शकता. कुठलीही पिवळ्या रंगाची फुले तुम्हाला अर्पण करायची आहेत. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात् याचा तुम्ही दिवसभर नामस्मरण करू शकता. यामुळे आपल्यामध्ये प्रबळ शक्ती प्राप्त होते. आता महाराजांना आपल्याला नैवेद्य काय दाखवायचा ते सांगते. तसेच आपल्याला त्या दिवशी कुठल्या सेवा करायच्या आहेत, कुठले उपाय करायचे आहेत तेही तुम्हाला सांगते. लक्षात घ्या. सकाळी 10:30ची आरती. आता जर सकाळी 8ला आरती करायची असेल तर ती तुम्ही करू शकता, पण ज्यांना 10:30ला आरती करायची आहे त्यांनी ती करू शकता, कारण ती आरती केंद्रातील नैवेद्य आरती असते. जर एखाद्याला केंद्रात जाऊन गुरुप्रतिपदा साजरी करायला भेटल तर अतिउत्तम, पण तुम्ही कामानिमित्त किंवा बऱ्याच गावात केंद्र नाही तर तुम्ही घरातही गुरुप्रतिपदा साजरी करू शकता. 10:30च्या आरतीच्या आत तुम्हाला महाराजांच्या फोटोला किंवा मूर्तीला अभिषेक घालून त्यांचे पिवळे वस्त्र परिधान करून नंतर आपल्याला 6 नैवेद्य दाखवायचे आहेत. 6 नैवेद्य आपल्याला बारीक बारीक चाणक्या करायच्या आहेत. नैवेद्यामध्ये वरण पुरणाशिवाय तो नैवेद्य अपूर्ण मानला जातो. त्याचबरोबर श्रावणी शेंगा, त्यालाच घेवड्याच्या शेंगा असे म्हणतात, त्याची भाजी करून तुम्हाला दाखवायची आहे. परंतु कुठल्याही या दिवशी भाजीमध्ये कांदा लसूण अजिबात टाकू नका. आता 6 नैवेद्य कुठले ते सांगते. पहिला नैवेद्य कुलदेवतेसाठी छोटीशी चांगी करा. नंतर नारायणासाठी, दत्त महाराजांसाठी, श्री ध्रुवसिंह नरसिंह महाराजांसाठी, स्वामी समर्थ महाराजांसाठी आणि गायत्री मातेसाठी सगळे नैवेद्य एका ताटामध्ये काढून तुळशीपत्र ठेवून नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य अर्पण करून झाल्यावर ज्या संध्याकाळच्या आरत्या त्या तुम्ही म्हणू शकता. गणपती बाप्पाची, स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची, त्याचबरोबर नारायणाची आणि गायत्री मातेची 5 आरती झाल्यावर मंत्रपुष्पांजली करावा, जय जयकार करावा. या पद्धतीने गुरुप्रतिपदा साजरी करावी. हे सर्व झाल्यानंतर दुपारी 4च्या आत तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथातील 51वा आणि 52वा अध्याय पठण करायला अजिबात विसरू नका. तुमच्याकडे ग्रंथ नसेल तर यूट्यूबवर PDF मिळून जाईल, ते तुम्ही पठण केलं तरीसुद्धा चालेल किंवा ऐकलं तरीसुद्धा चालेल, पण पठण करत असताना हळू आवाजात करू नका. तुम्हाला आपल्या घरातील प्रत्येक सदस्याच्या कानी गेले पाहिजे असे पठण करा. आता अगदी घरातील प्रत्येक सदस्यांनी सेवा करा किंवा एकीने सेवा करा तरीही चालेल. मासिक धर्म चालू असेल, विटाळ सुतक असेल तर ती सेवा करता येणार नाही, श्रवण करू शकता. पण एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर तुमच्या पतीला, मुलांना किंवा जे कोणी घरातील सदस्य पठण करेल त्यांना पठण करायला सांगा. आता नैवेद्यामध्ये फक्त श्रावणी शेंगा म्हणजे घेवड्याच्या शेंगेची भाजी दाखवायची असे काही नाही. तर बघा, ध्रुवसिंह नरसिंह सरस्वती महाराज जेव्हा शल्यगमनास निघाले होते तेव्हा त्यांच्या प्रिय भक्तांनी लाडवाचा नैवेद्य दाखवला होता. तर तेच लाडू गुरुप्रतिपदे दिवशी तुम्हाला दत्त महाराजांना, स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करायचे आहे. तर कुठले लाडू, तर बेसनाचे लाडू 1 करा, 2 करा, तुमची मर्जी. ते लाडू मग तुम्ही घरी करा, विकत आणा, शेवटी तुमची मर्जी. पण ते कसे अर्पण करायचे ते मी तुम्हाला सांगते. आता बघा, तुम्हाला जर सकाळी 10:30ला ते लाडू अर्पण करायला भेटले नाही तर संध्याकाळी 6पर्यंत अर्पण केले तरीही चालेल. फक्त दुपारी 12 ते 12:30 या दरम्यान ग्रंथ पठण करू नका आणि नैवेद्यही अर्पण करू नका, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षेचा वेळ असतो. आता तो जो लाडवाचा नैवेद्य आहे त्याच्यावर सुद्धा तुम्हाला तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि बाकीच्या नैवेद्यावर सुद्धा तुळशीपत्र ठेवूनच दत्त महाराजांना, स्वामी समर्थ महाराजांना तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुळशीपत्र अर्पण करून तो नैवेद्याचा डबा किंवा तुम्ही कशातही ठेवलेला आहे तो तुम्हाला झाकून ठेवायचा आहे, कारण ज्यावेळेस नरसिंह सरस्वती महाराज शल्यगमनासाठी निघाले होते तेव्हा तो डबा भक्तांनी झाकून दिला होता. म्हणून नैवेद्य दिवसभर झाकून ठेवायचा आहे, तुम्हाला वारंवार खोलायचा नाही. तसेच तुम्हाला लाडवाचा नैवेद्य जो आहे तर तो शुक्रवारी म्हणजे दुसऱ्या दिवशी खोलायचा आहे आणि उचलून खायचा आहे. जो काही तुम्ही वरण भात पुरणपोळी याचा नैवेद्य दाखवला आहे तर तो तुम्हाला दत्त महाराजांना, स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य दाखवल्यानंतर थोड्या वेळाने तुम्ही तो खाऊ शकता, परंतु लाडवाचा नैवेद्य दुसऱ्या दिवशी शुक्रवारीच तुम्हाला तो उचलून खायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. आपल्या प्रत्येक भक्तासाठी गुरुप्रतिपदेचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष दिवस आहे. तर तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे दत्त महाराजांची सेवा करून घ्या, कारण ध्रुव नरसिंह सरस्वती महाराज जिथे गुप्त झाले होते तिथूनच आपले ब्रह्मांड नायक दत्त महाराज प्रकट झाले होते. म्हणून जिथे आपण आपल्या गुरुची सेवा करतो, गुरुचे नामस्मरण करतो, तिथं आपल्याला कुठेही वाईट गोष्टीची भीती नाही किंवा आपल्या केसालाही धक्का लागू शकत नाही. अशा गुरुचे आशीर्वाद आपल्याला पाठीशी असतात. आता तुम्हाला गुरुप्रतिपदे दिवशी करावयाचे अतिशय प्रभावशाली उपाय सांगते, ते तुम्ही सर्व मनोकामना इच्छापूर्ती होते. एक, गुरुप्रतिपदे दिवशी तुमच्या जवळपास कुठे दत्त महाराजांचं मंदिर असेल, स्वामी समर्थ महाराजांचे मंदिर असेल तर तिथं तुम्हाला जायचं आहे. जाताना तुम्हाला एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायची आहे. तिथे गेल्यानंतर दत्त महाराजांसमोर तो नारळ खडीसाखर ठेवून तुमची मनोकामना दत्त महाराजांना सांगायची आहे आणि तिथेच बसून आपल्याला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तर तुम्हाला 24 तासात अनुभव येईल. 2, देववाडी सोडून निघाल्यानंतर दुःखी झालेल्या 24 योगिनींची समजूत घालताना स्वामी महाराज म्हणतात, जो कोणी भक्त 24 योगिनीसह आमच्या मनोहर पावन पादुकेची सेवा करतील त्यांची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होईल. 3, तुमच्या शरीरावर आर्थिक, मानसिक आणि आकस्मिक कुठलेही संकट आले तर गुरुप्रतिपदा या दिवसापासून सलग 21 दिवस दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यावे किंवा दिवसभर जो कुठला दत्त महाराजांचा मंत्र घेतला आहे तो पठण करावा किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा पाठ करावा. तसेच घरामध्ये दत्त महाराजांची मूर्ती असेल ठीक, मूर्ती नसेल तर तांदूळ ठेवून त्याच्यावरती एक सुपारी ठेवावी. त्या मूर्तीचा हिना अत्तराच्या पाण्याने अभिषेक करावा आणि केवड्याचे अगरबत्तीचे दर गुरुवारी एक पाकिट मंदिरामध्ये दान करावे. 4. तुम्हाला गुरुप्रतिपदा दिवशी तुपाचा दिवा दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन प्रज्वलित करायचा जमत नसेल तर येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी 11 गुरुवारी दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण अचानक आलेली आपत्ती, अचानक आलेली संकट दूर होते. 5. कुठल्याही प्रकाराचे गंडांतर असेल ते पूर्ण टाळायचे असेल तर घोर कष्टोद्धरण स्तोत्राचे पठण करावे. 21 दिवस पठण करावे. घोर संकट गंडांतर असेल निश्चितच दूर होते. 6. आजारी व्यक्ती असेल तर गुरुप्रतिपदे दिवशी किंवा गुरुवारच्या दिवशी दत्त मंदिरामध्ये जी अगरबत्ती लावलेली असते त्याची उदी आणून आजारी व्यक्तीच्या कपाळावर श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत लावल्यास त्याला आराम मिळतो असे म्हटले जाते. 7. गुरुप्रतिपदे दिवशी दिवसभर कपाळावर पिवळा टिळा लावा किंवा केशर मिश्रित चंदनाचा टिळा लावा. तसेच गुरुप्रतिपदेपासून सलग 5 गुरुवारी पाव किलो घेवड्याची शेंग विकत घेऊन ती मंदिरामध्ये दान करावी किंवा गरजू व्यक्तींना दान करावे. यामुळे आपल्या घरामध्ये भरभराटी येते. तसेच पिवळी हरभरा डाळ दान करावे. 8. पिवळी मोहरी दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये अर्पण करावे. त्यामुळे जी काही पीडा आहे दूर होते. घरामध्ये होणारे भांडण तंटे क्लेश दूर होतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम श्री गुरुदेव दत्तात्रय नमः टाईप करा. धन्यवाद.